नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, कुरुक्षेत्र या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी राहुल दांडगे तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थी मित्रो, आजच्या या व्हिडिओ अंतर्गत मी तुम्हाला एक आनंदाची बातमी देत आहे. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र ओपन युनिव्हर्सिटी, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाचे फॉर्म सुरू झालेले आहेत. तुम्हाला जर तुमची डिग्री मुक्त विद्यापीठातून पूर्ण करायची असेल तर तुम्ही यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठासाठी फॉर्म भरू शकता. आता फॉर्म तुम्हाला कशा प्रकारे भरायचा आहे, फॉर्म भरण्याची शेवटची तारीख काय आहे, जर तुम्ही यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठातून तुमची डिग्री पूर्ण करत असाल तर तुम्हाला MPSC, UPSC सारख्या ज्या सिव्हिल सर्व्हिस एक्झामिनेशन्स आहेत त्या देता येतील की नाही. जर तुम्ही यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठातून शिक्षण घेत आहात तर तुम्हाला समाज कल्याण वसतिगृहाचे फॉर्म भरता येतील की नाही, तुम्हाला समाज कल्याण वसतिगृहामध्ये ॲडमिशन मिळेल की नाही, याबद्दलची सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओ अंतर्गत देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही आतापर्यंत आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून टाका. विद्यार्थी मित्रो, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाच्या ॲडमिशनशी रिलेटेड ज्या काही PDF आहेत, नोटीस आहेत, त्या मी आपल्या टेलिग्राम चॅनलवर सेंड केलेल्या आहे. तुम्ही जर आतापर्यंत आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन केलं नसेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे. त्याचबरोबर यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाची जी वेबसाईट आहे तिची सुद्धा लिंक दिलेली आहे. तुम्ही त्या लिंकवर क्लिक करून आपलं टेलिग्राम चॅनलसुद्धा जॉईन करू शकता आणि यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाची वेबसाईटसुद्धा चेक करू शकता. विद्यार्थी मित्रो, आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बरेचसे विद्यार्थी असे असतात की जे रेग्युलरमध्ये कॉलेजला जाऊन त्यांची डिग्री पूर्ण करू शकत नाही, त्यांच्यासमोर काही समस्या असतात, त्यामुळे ते रेग्युलर कॉलेज करू शकत नाही. मग अशा वेळी ते मुक्त विद्यापीठातून त्यांची डिग्री पूर्ण करू शकता ही माहिती त्यांच्याकडे असली पाहिजे. म्हणजे रेग्युलर कॉलेजला न जाता ते त्यांची डिग्री पूर्ण करू शकता. काही असाइनमेंट प्रोजेक्ट त्यांना कंप्लीट करावे लागत असतात आणि डायरेक्ट परीक्षेला जाऊन त्यांची डिग्री पूर्ण करायची असते. जे काही अभ्यास साहित्य आहे ते मुक्त विद्यापीठ तुम्हाला तुमच्या पोस्टल ॲड्रेसवर पोहोचवत असते. ते मुक्त विद्यापीठाकडून ते तुम्हाला सगळं काही अभ्यासाचं साहित्य मिळून जाते. तर आता तुम्हाला फॉर्म कशा प्रकारे करायचे आहे हे तुम्हाला सांगतो आणि फॉर्म भरण्याची शेवटची तारीख काय आहे ते पण सांगतो. आधी आपण सूचनापत्रक एकदा वाचून घेऊ. विद्वत परिषदेने घेतलेल्या निर्णयानुसार B.Ed, B.Ed विशेष शिक्षणक्रमाव्यतिरिक्त उर्वरित सर्व शिक्षणक्रमांची सन 2024-25 या शैक्षणिक वर्षाची ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया खालील तक्त्यात नमूद केलेल्या वेळापत्रकाप्रमाणे सुरू होत आहे. बघा, B.Ed, B.Ed विशेष हे शिक्षणक्रम जर सोडले तर बाकीच्या सर्व शिक्षणक्रमासाठी ऑनलाईन ॲप्लिकेशन सुरू झालेले आहेत मुक्त विद्यापीठाचे. ठीक आहे, यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाचे. आता आपण ऑनलाईन प्रवेश अर्ज विना विलंब शुल्क भरण्याची मुदत काय आहे ते चेक करू. ऑनलाईन प्रवेश अर्ज तुम्हाला कोणत्या तारखेपर्यंत भरायचा आहे तर बघा, 1 जून 2024ला हे फॉर्म सुरू झालेले आहे आणि 31 जुलै 2024 पर्यंत तुम्हाला हे फॉर्म भरता येणार आहे. म्हणजे फॉर्म भरण्याची, ऑनलाईन ॲप्लिकेशन करण्याची शेवटची तारीख काय आहे हो, तर 31 जुलै 2024 हे ऑनलाईन ॲप्लिकेशन करण्याची शेवटची तारीख आहे.
विद्यार्थ्यास ज्या शिक्षणक्रमाला प्रवेश घ्यावायचा आहे, आता बघा तुम्हाला ॲडमिशन कशा प्रकारे करायची आहे, फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे, त्यासाठी विद्यापीठाच्या संकेतस्थळावर वेबसाईटवर जाऊन होम पेजला जाऊन ॲडमिशन या टॅबवर तुम्हाला जायचं आहे, प्रॉस्पेक्टसवर जायचं आहे. तर तुम्हाला माहिती पुस्तिका जी आहे ती दिसेल 2024-25ची. या ठिकाणी तुम्ही विविध शिक्षणक्रमाच्या माहिती पुस्तिका तुम्हाला उपलब्ध आहे, तिथे तुम्ही क्लिक करायचं आणि तुम्ही तुमचा फॉर्म भरू शकता. ठीक आहे. प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांनी वर नमूद केलेल्या विहित कालावधीत ऑनलाईन पद्धतीने, पुन्हा एकदा सांगत आहे, ऑफलाईन नाही बरं का, ऑनलाईन पद्धतीने पूर्णपणे अचूक भरलेला प्रवेश अर्ज आणि प्रवेश घेत असलेल्या शिक्षणक्रमाचे शुल्कही ऑनलाईन पद्धतीने भरून विद्यार्थ्यास प्रवेश अर्ज सादर करता येईल. ठीक आहे, ऑनलाईन ॲप्लिकेशनच तुम्हाला भरायचे आहे. विद्यार्थ्यांनी वर दिलेल्या विहित मुदतीतच ऑनलाईन प्रवेश अर्ज भरून आपला प्रवेश निश्चित करावा. ठीक आहे, तर तुम्ही 31 जुलै 2024 पर्यंत तुमचा फॉर्म भरू शकता. आता पुढचा प्रश्न तुमच्यासाठी असा आहे की समजा तुम्ही ओपन युनिव्हर्सिटीमधून तुमची डिग्री पूर्ण केली, मग ती इग्नू असो किंवा YCMOU असो, ठीक आहे, म्हणजे यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ असो, तुम्ही जर मुक्त विद्यापीठातून तुमची डिग्री पूर्ण करत असाल तर तुम्हाला सिव्हिल सर्व्हिस एक्झामिनेशन म्हणजे MPSC, UPSC combine यासारख्या परीक्षा देता येतील की नाही, तर याचं उत्तर आहे हो, तुम्हाला त्या परीक्षा देता येणार आहेत. ठीक आहे, तुम्ही MPSC, UPSC सारख्या ज्या परीक्षा आहेत त्या देऊ शकतात. पुढचा प्रश्न असा आहे की जर तुम्ही यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठातून तुमचं शिक्षण पूर्ण करत आहात तर तुम्हाला समाज कल्याणचं जे वसतिगृह आहे ते मिळेल की नाही? तर विद्यार्थी मित्र हो, समाज कल्याणचं वसतिगृह हे रेग्युलर जे विद्यार्थी आपलं शिक्षण पूर्ण करत असतात तर रेग्युलर शिक्षण पूर्ण करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठीच हे समाज कल्याणचे वसतिगृह असतात, त्यामुळे तुम्हाला हे समाज कल्याणचं वसतिगृह मिळणार नाही. विद्यार्थी सहाय्यक समिती मिळेल का? तर तुम्हाला विद्यार्थी सहाय्यक समिती सुद्धा मिळणार नाही. समजलं का? VSS विद्यार्थी सहाय्यक समिती सुद्धा ओपन युनिव्हर्सिटीमधून शिक्षण पूर्ण करणाऱ्या विद्यार्थ्यांना मिळत नाही. मग तुम्हाला मिळेल काय? तर तुम्हाला काहीच मिळणार नाही. तुम्हाला फक्त तुमची डिग्री तुम्ही रेग्युलर कॉलेजला न जाता तुमची डिग्री मुक्त विद्यापीठातून तुम्ही पूर्ण करू शकता. तर ही महत्त्वाची माहिती तुमच्यासाठी होती. तुम्हाला जर आणखी काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये तुमचे प्रश्न लिहू शकतात, त्या प्रश्नांचं मी उत्तर देण्याचा प्रयत्न करतो. तुम्हाला जर एखादा फॉर्म ओपन युनिव्हर्सिटीचा फॉर्म तुम्हाला भरून दाखवायचा असेल तर कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही सांगा की दादा आम्हाला फॉर्म भरून दाखवा, कसा फॉर्म भरायचा ते, तर मी तुम्हाला फॉर्म भरून दाखवेल. जास्तीत जास्त जर कमेंट आल्या तशा तर मी फॉर्मसुद्धा तुम्हाला भरून दाखवेल. विद्यार्थी मित्रो, ही महत्त्वाची माहिती तुमच्यासाठी होती. तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट सेक्शनमध्ये लिहा. हा व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या विद्यार्थी मित्रांसोबत हा व्हिडिओ शेअर करा आणि हो, तुम्ही जर आतापर्यंत आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून टाका, टेलिग्राम चॅनलसुद्धा जॉईन करा. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत खेळत अभ्यास करत राहा. धन्यवाद.